आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडवा आणि रमजान ईद सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मी ST Khatib and company यांची ऑफर 3000 रुपये कॅश बोनस व 5000 रुपये पर्यंत एक्सचेंज बोनस मिळवा. पत्ता: महादेवी पार्क, सातारा रोड, जत. हिरो गाडीचे अधिकृत सर्व्हिस सेंटर, जत. वनांच्या पर्यावरणाच्या रक्षणात प्रत्येकाचा सहभाग आवश्यक. कुंडलवन प्रबोधिनी महासंचालक JP Tripathi. वनांचे संरक्षण झाले तरच भविष्यात आपल्याला हवा, पाणी आणि अन्न यासंबंधीच्या गरजा पूर्ण होणार आहेत. सध्या नैसर्गिक संसाधनावर कमालीचा ताण पडत असून स्थानिकांच्या सहभागानेच आपण वनांचे रक्षण व वनसंपदेत वाढ करून पर्यावरणीय प्रश्नांची सोडवणूक करू शकतो. त्यासाठी प्रत्येकाचा सहभाग व योगदान आवश्यक आहे, असे प्रतिपादन कुंडलवन प्रबोधिनीचे महासंचालक JP Tripathi यांनी केले. जागतिक वन दिनानिमित्त कुंडल वन प्रबोधिनी येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्य वनसंरक्षक मदन कुलकर्णी, वन प्रबोधिनीचे संचालक डॉक्टर शैलेंद्र कुमार जाधव उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.